आणि या सर्वांना आपल्या हिंगलाज मातेचा आशीर्वाद आहे, त्यामुळे या महिलांनाही अशीच सुसंधी कायमस्वरूपी मिळत जावो अशा मी मनपूर्वक शुभेच्छा देते. सर्वप्रथम आपण एकदा हिंगलाज मातेचा जय जयकार करूयात असं मला वाटतं. सर्वजण तयार आहात? बोला हिंगलाज माता की, बोला हिंगलाज माता की, बोला हिंगलाज माता की. आदरणीय सर्व भावसार समाज, भावसार बंधू भगिनींनो, माझ्या सहकाऱ्यांनो, विचार मंचावरील माननीय भागानगरे सर, माननीय अनिल माळवे सर, तसेच उपस्थित सर्व पदोन्नत झालेले, सेवानिवृत्त झालेले, प्रगती करणारे नवनिर्वाचित सर्व माझ्या इथे महिला मैत्रिणी, या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. लक्षात घ्या, समाजाला एकत्र आणण्यासाठी कधीही एका चांगल्या टीम लीडरची गरज असते, बरोबर आहे? कुटुंबाला पुढे नेण्यासाठी एका चांगल्या कुटुंब प्रमुखाची गरज असते. तसेच समाजाला आपल्याला भागानगरे सरांसारखा एक उत्कृष्ट नेता भेटलेला आहे. नेत्याचा अर्थ होतो नेणारा आणि तारणारा, जो सातत्याने पुढे घेऊन जातो, कुणालाही मागे ठेवत नाही, किंबहुना सर्वांना पुढे करून जो मागे राहतो तो म्हणजे नेता असतो आणि वेळ प्रसंगी तारणारा. जर आपल्या हातून काही चूक झाली असेल तर सर्वांसमोर त्याला काहीही न सांगता सर्वांसमोर पाठ थोपटणारा आणि माघारी एकांतात त्याची चूक समजून सांगणारा, त्याला म्हणतो आपण नेता. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे उत्कृष्ट टीम लीडर. टीमचा अर्थ काय होतो? TEAM, together everyone achieve more. तुम्ही जितके जास्त लोक सोबत राहाल, जितकी जास्त संघटना बळकट कराल, तेवढ्या चांगल्या पद्धतीने तुम्ही पुढे जाल. कारण आज जे आपण इथे जमलेलो आहोत, केवळ तुम्हाला भागानगरे सरांनी बोलवलंय म्हणून तुम्ही आलात का? त्यांचा एकसंघपणा, त्यांनी जे सर्वांनी सुंदर पद्धतीने एक गट बनवलेला आहे, त्या गटाच्या माध्यमातून आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. आणि या एकत्र जमण्याचं एक उत्कृष्ट उदाहरण तुम्हाला मी सांगते. सर्वांनी आकाशात बगळे उडताना पाहिलेत का? पाहिले असतील सगळ्यांनी? हो म्हणा, मला आवाज येत नाहीये. पाहिले ना? लहानपणी बगळ्या बगळ्या कवडी दे आणि आपल्या नखांवर आपण बघायचं. तो गमतीचा भाग जरी झाला तरी लक्षात घ्या, जेव्हा बगळे आकाशामध्ये उडतात त्यांचा व्ही आकार असतो. ऑब्झर्व केलाय कधी? बगळे असे वाकडे तिकडे उडताना पाहिलंय आपण? नाही, ते नेहमी व्ही आकारामध्ये उडतात. का उडतात तसे? कारण की जर आपण त्या आकारामध्ये उडत गेलो तर आपल्या एकमेकांच्या ऊर्जेने, त्यांच्या पंखांच्या ऊर्जेमुळे त्या सर्वांना पुढे जाण्याची शक्ती मिळते. हे त्याच्या मागे शास्त्रीय कारण आहे. आणि प्रत्येक वेळी मध्यभागी येण्याचं नेतृत्व प्रत्येक बगळा करत असतो. आजकालच्या राजकीय पुढाऱ्यांसारखं नाही.
मी झालं की माझा पोरगा, त्याच्या नंतर त्याचा पोरगा, तो झाला की परत त्याची बायको, त्याची पोरगी, अशी परंपरा पक्षांमध्ये नाही. त्यांच्यामध्ये नेतृत्व क्षमता आहे, परंतु स्वतःसोबत इतरांनाही जो मोठा करतो तो खऱ्या अर्थाने नेता असतो, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज मला एक खूप सुंदर इथे गोष्ट जाणवली की जे काही नवनिर्वाचित मोठ्या पदावर जे काही आपले तरुण मुलं गेलेले आहेत, अशाच तरुण मुली सुद्धा आणि महिला सुद्धा आपल्या व्यासपीठावर येणं गरजेचं आहे. कारण की कुठल्या मुली कुठल्या पदावर गेल्या किंवा त्यांनी डॉक्टर झाल्या, इंजिनियर झाल्या, वकील झाल्या, है ना, किंवा एखादा चांगला पुरस्कार त्यांना काही शासनाचा मिळाला किंवा इतर मिळाला, तर अशा महिलांची सुद्धा इथं संख्या वाढली पाहिजे. आणि या मुलांना पाहून असं वाटलं की इथे मुलींचे जर आई वडील असतील तर मुलांचे जर लग्न झाले नसतील तर त्यांच्या लक्षात येईल की आपल्या समाजामध्ये मुलं कुठल्या पदावर गेलेली आहेत आणि सध्या ते काय करतात. हा झाला एक मुद्दा. दुसरा, सेवानिवृत्त आणि गौरव पुरस्कार, ज्यांना आपण जीवन गौरव दिलेला आहे. मला सगळ्यांना इथे सांगावंसं वाटतं की सेवानिवृत्त झालो आपण म्हणजे आता सर फक्त 83 वर्षाचे आहेत, बरोबर आहे की नाही? काहीच नाही आहे त्यांचं वय, परंतु असं वाटतं त्यांच्याकडे पाहिल्यावर की किमान किमान 10 वर्ष ते चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. ही झाली आपली मानसिकता. परंतु जेव्हा व्यक्ती सेवानिवृत्त होतो, शासनाने 58 वर्ष, 60 वर्ष, 62 वर्ष आणि प्राचार्य वगैरे जर असतील तर 65 वर्ष असं एक कामाचं साधारणतः वय निर्धारित केलेलं आहे. हे वय निर्धारित करण्यामागे शासनाच्या बऱ्याच वेगवेगळ्या योजना मनामध्ये असतात. एकतर त्यांना नवीन वर्गांना पुढे आणायचं असतं, यांना सेवानिवृत्त करायचं असतं, आणि आपण सेवानिवृत्त झालो म्हणजे आपण सगळीकडूनच निवृत्त झालो का? हो की नाही? आपण सेवानिवृत्त कधीच होत नाही. मी सगळ्या इथे मान्यवरांना, पुरुषांना सांगू इच्छिते, तुम्हाला खरोखर सेवानिवृत्ती घ्यायची नसेल तर तुम्ही आमच्या सगळ्या भगिनींकडे बघा, सगळ्या मैत्रिणींकडे बघा, या कधीच सेवानिवृत्त होत नाहीत. म्हणजे मी सुद्धा, मी कधीच सेवानिवृत्त होणार नाही. आणि बऱ्याच वेळेला जेव्हा सेवानिवृत्त झालेल्या व्यक्तींचे आम्ही मेसेज वाचतो, त्याच्यामध्ये त्यांचं दुःख त्याच्यामध्ये पेरलेलं दिसतं. सर बरोबर आहे? आता आम्ही सेवानिवृत्त झालो, आम्हाला घरामध्ये रिस्पेक्ट नाहीये, बाहेर आम्हाला कोणी विचारत नाहीये, कोणी आमच्यासोबत बोलत नाहीये. याच्यावर घरात सुद्धा वाद होतात की आता माझ्याकडे तुझं लक्ष नाहीये कारण मी आता सेवानिवृत्त झालो, मला तू वेळेवर नाश्त्याला देत नाहीये कारण मी आता सेवानिवृत्त झालो. हे लक्षात ठेवा, बायकोसाठी नवरा नेहमी तसाच असतो जसा तो होता. तो सेवानिवृत्त हो, तो व्यवसायामध्ये असो किंवा तो तिला सहकार्य करत असतो. तर ही भावना इतरांना सांगण्यापेक्षा सर्वप्रथम आपल्या मनामध्ये रुजवणं गरजेचं आहे. अरे बाबा, मला जिथे 1 लाख पगार मिळायचा तिथे मला फक्त 50,000 मिळणार आहे, पण माझा पगार बंद झाला का? नाही. आणि आता मी सेवानिवृत्त सरकारने याच्यासाठी केलंय, किमान 60 वर्ष, 58 वर्ष, 65 वर्ष, की बाबा रे, राहिलेले जे वर्ष आहेत तुझ्या बायकोला दे. जे काही तिचे स्वप्न, इच्छा, आकांक्षा असतील त्या पूर्ण कर. बिचारी आयुष्यभर रडत होती.